तलवार काढली आणि त्यांच्या उंटिणीचा तिने धड जे शिर आहे ते धडापासून वेगळं केलं आणि तिचं जे धड आहे ते तिथले तिथं जागेत पडलं आणि त्याचं जे शिर आहे ते घरंगळत खालती गेलं. जो काही समाज आहे तर त्या समाजाचा शांतिप्रिय समाज आपण म्हणतो, त्या शांतिप्रिय समाजाने त्या समोर जे तुम्हाला दगडी दिसतात त्याला पूर्णपणे व्हाईट कलर, पांढरा कलर लावून तिथे हिरव्या चादरी पसरून तिथं त्यांचा एक बोलतात ना एक प्रकारचं त्यांचं प्रार्थनास्थळ तयार केलं गेलं. परंतु याच ठिकाणी या अतिक्रमणाच्या विरोधात आवाज उठवल्यामुळे ज्येष्ठ इतिहासकार आप्पा परब यांच्यावर हल्लासुद्धा याच ठिकाणी झाला होता. त्यांना कितीतरी वेळ बंदी या गडावर घातली गेली होती. आज आपण आता उभे आहोत अशा ठिकाणी ज्या ठिकाणून नाणे दरवाजाकडे जाणार हा पायरी मार्ग आहे. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचं सैन्य पुण्याच्या दिशेने मोहीम आटपून यायचं त्यावेळी ते सैन्य रायगडवाडीकडे थांबायचं. तिथून ज्यांना पालखीचा मान आहे ते पालखी मार्गाने इकडे जायचे आणि बाकी सगळे पायी चालत गड सर करायचे. आणि दुसरं म्हटलं जे मुंबईच्या दिशेने यायचे ते पूर्ण हा गडाला वळसा घालून ह्या बाजूने गड सर करायचे, कारण ही ज्या ठिकाणी आता नॉर्मली शिवभक्त जे येतात ती पहिली खिंड होती, त्या खिंडीला वळसा घालून येणं पॉसिबल नव्हतं. त्याच्यामुळे हा खरा शिवकालीन पायरी मार्ग आहे. आणि जो आता जो चित दरवाजाचा पायरी मार्ग आहे जिथे खुबलढा बुरुज आहे तो लोकमान्य टिळकांनी रायगड स्मारक मंडळाची जेव्हा स्थापना केली त्यावेळी ते पायरी मार्ग त्यांनी सुरू केला. त्याच्यामुळे जरी गडावर जर तुम्हाला खरा शिवकालीन पायरी मार्गाने जायचं असेल तर हाच खरा शिवकालीन पायरी पायरी मार्ग आहे ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे पदस्पर्श झाले आणि याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी जात होती. त्याच्यामुळे आपण इथून सुरुवात करून पुढे आता आपण नाणे दरवाजा पाहूया. आणि माझ्या मागच्या बाजूला जर तुम्ही ते झाडांची तुम्हाला वस्ती दिसत असेल ती आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली त्यांच्या स्वराज्यातली आमराई, म्हणजे ते त्यांच्या आंब्यांची झाडांची पूर्ण वस्ती होती ती ह्याच ठिकाणी होती. आणि ह्याच्या खालून जो मार्ग जातो तो रायगडवाडीच्या दिशेने जातो. आता आपण पाहूया पुढे नाणे दरवाजा. आता आपण नाणे दरवाजाच्या इथून थोडा पुढे चालत आलो. माझ्या मागे चुन्याचा घाणा आहे, पण तुम्ही वरती पाहू शकताच तो नाणे दरवाजा आहे. तिथं जाण्यासाठी इकडून जर मुघल सैन्य आले तर त्यांना इथून पूर्ण असा फिरून जाण्यात जावं लागेल, कारण हा गोमिकी गोमिकी टाईपचा दरवाजा तिथे बनला नाही. इथून सुद्धा तुम्हाला दरवाजा इथून दिसत नाही. म्हणजे महाराजांनी जी स्थापत्यकला तयार केलेली आहे त्यानुसार जर इथून मुघल सैन्य जरी धावत गेलं तरी तिथपर्यंत जाईपर्यंत ते पूर्णपणे दमून जाईल. त्यांचा जो थकवा आहे आणि त्यानंतर वरून जे जंग्या दिसतात तुम्हाला, छोट्या छोट्या त्या बुरुजाच्या त्या जंग्या दिसतात, तिथून मग आपले जे मावळे असेल तिथून मग बाणांचा वर्षाव असू दे किंवा गरम तेल असू दे हल्ला करून त्या मुघलांच्या सैन्यांना मारू शकतो. म्हणजे अशा प्रकारची स्ट्रॅटजी ही आपल्या रायगडावर सर्वात महत्त्वाची पाहायला मिळते आणि तशीच आपल्याला महादरवाजा इथं पण पाहायला मिळेल. आता आपण सर्वप्रथम चुन्याचा घाणा पाहूया आणि नंतर मग नाणे दरवाजाची स्थापत्यकला आणि ते स्ट्रक्चर आहे ते पाहूया. आता आपण नाणे दरवाजाच्या वरून कसे मुघलांच्या सैन्यावर हल्ले केले जायचे ते पाहिल्यानंतर समोरच आपल्याला जो दिसतोय तो चुन्याचा घाणा आहे. या चुन्याच्या घाण्याचाच वापर करून आपल्या इथे जे काही मोठमोठे बुरुज किंवा तटबंदी बांधली जायची ती ह्या चुन्याच्या घाण्याच्या वर अवलंबून बांधली जायची. म्हटलं तर चुना आणि अजून काही मिश्रण आहे ते मिक्स ह्याच ठिकाणी केलं जायचं आणि इथूनच मग पुढे बांधकामासाठी त्याचा वापर केला जायचा. आता आपण इथून पुढे जाऊया आणि इथून सरळ या बाजूला आपल्याला नाणे दरवाजा पाहायला मिळतो. तिथून त्याचं स्ट्रक्चर आणि मग तिथे एक दंतकथा घडलेली आहे जी आप्पा परब यांनी त्यांच्या रायगड कथा पंचवीसवी या पुस्तकामध्ये त्यांनी लिहिलेली आहे, ती आपण दंतकथा ऐकूया आणि मग सरळ मदार मोर्चाकडे प्रस्थान करूया. आता आपण पाहतोय तो गडाचा मुख्य दरवाजा म्हटलं तर नाणे दरवाजा. तर नाणे दरवाजामधील नाणे या शब्दाचा अर्थ असा सुद्धा लावला जातो की नाणे या शब्दाचा अर्थ लहान या प्रकारे सुद्धा लावला जातो आणि वरती आहे तो महादरवाजा. आता या नाणे दरवाजाचं स्ट्रक्चर तुम्ही पाहू शकतात की पूर्णपणे गोमुखी प्रकार इथे तुम्हाला पाहायला मिळतो. महादरवाजामध्ये पण तुम्हाला तोच पाहायला मिळतो. गोमुखी प्रकार का, तर एखाद्या जरी मुघल सैन्याने हल्ला केला तर ते ज्या वेगाने वरती चढत जातील तिथपर्यंत त्यांचा वेग पूर्णपणे मंदावला जाईल. कारण इथे सुद्धा पायऱ्यांचे स्ट्रक्चर तुम्ही जर पाहत असाल तर दोन पायऱ्यांमध्ये अंतर खूप मोठं आहे, म्हटलं तर एक पाऊल टाकेपर्यंत त्यांचा पूर्ण वेग मंदावला जाईल. आणि राहिला प्रश्न हा दगड, तुम्ही आता प्रश्न विचारला असेल की इतका मोठा इथे खडक रचलेला आहे पण हा दगड त्यांनी फोडला का नाही. त्याचं कारण असं की जरी पूर्ण लाखोंमध्ये किंवा हजारोमध्ये जे सैन्य इथून हल्ला करत आले तरी त्यांच्या उजव्या हातामध्ये तलवार असेल, डाव्या हातामध्ये ढाले असतील आणि ज्यावेळी ते हल्ला करत जातील तेव्हा त्यांच्या एका तलवारीचा वार इथे सुद्धा बसू शकतो. त्याच्यामुळे त्यांच्या तलवारीचा वार वाचवण्यासाठी किंवा त्यांच्या तलवारी पूर्ण निकामी करण्यासाठी त्यांनी ह्या दगडाचा पूर्णपणे वापर केलेला आहे. आता थोडा पुढे आल्यानंतर तुम्हाला पायऱ्यांचे स्ट्रक्चर अजून सुद्धा दिसतात. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावरील शिवकालीन पायऱ्यांचे जर तुम्हाला अवशेष पाहायला मिळतील तर हे एकुलते एक अवशेष आता तुम्हाला इथे पाहायला मिळतील, कारण बाकीचे अवशेष आहेत ते आता पुरातत्व खात्याच्या परीने बांधले गेले आहेत. ही तटबंदी सुद्धा अजून सुद्धा भक्कम आहे. आता हा जो दरवाजा आहे तो पूर्ण वरची कमान तुम्ही पाहू शकता. आता ती कमान बसवली आहे, आता ती कशी बसवली ती तुम्हाला मी वरती सांगतो, परंतु त्यात पहिला आतमध्ये तुम्ही जर आलात तर सेम जे प्रत्येक दरवाजाच्या इथे तुम्ही जर पाहिलं तर लाकडी ओंडका टाकण्यासाठी हा दरवाजा पूर्ण लॉक सिस्टीम करण्यासाठी लाकडी ओंडक्याचा वापर केला जातो. आतमध्ये तुम्हाला दोन देवड्या पाहायला मिळतात. एका देवडीमध्ये मारुतीरायाची मूर्ती तुम्हाला पाहायला मिळते. देवडी म्हटलं तर हा पूर्ण पहारेकऱ्यांसाठी जागा आणि देवळ्या म्हटलं तर त्याच्या आतमध्ये छोट्या छोट्या ते आतमध्ये तुम्हाला दिसते ती देवळी. ठीक आहे, या बाजूची जी देवडी आहे ती आता सध्या त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे ती सध्या बंद ठेवली आहे. आता तुम्हाला मी दाखवतो की ही जी कमान आहे ती कशी तयार केली गेली आणि ती क-, कमान लॉक सिस्टीम कशी आहे ती तुम्हाला इथून वरती आल्यावर समजेल. आता आपण तुम्हाला सांगितलं की ही जी कमान कशी तयार केली जायची, तर ह्या दोन दगडांना जॉईन करण्यासाठी स्टॅपलर टाईप स्ट्रक्चर वापरलं जातं. हे आत्ता बनवले स्टॅपलर, पण त्या काळात सुद्धा महाराजांच्या काळात किंवा शिवकाळामध्ये ह्या अशा टाईपचे स्टॅपलर स्ट्रक्चर बनवले जायचे. त्याच्यामुळे दोन दगडं एकमेकांना जॉईंट राहायचे आणि त्याच्यामुळे ही कमान तिथले इथे उभे राहायचे. आणि ती स्थापत्यकला आतासुद्धा पुरातत्व खात्याने त्याच प्रकारचं स्ट्रक्चर वापरलेलं आहे. जे काही शिवकाळामध्ये वापरलं होतं ते आपल्याला दाखवण्यासाठी त्यांनी आता त्या प्रकारचं स्ट्रक्चर वापरलेलं आहे. आता ह्या ज्या पायऱ्या आहेत ते पुरातत्व खात्याच्या तर्फे बनवल्या गेल्या आहेत. इथून आपण आता सरळ जायचं आहे, तो डायरेक्ट आपण खुबलढा बुरुजाच्या इथून जो मार्ग येऊन मिळतो ह्या मार्गाला तिथे आपण भेटूया आणि तिथून आपण मदार चौकीकडे जाऊया.
आत्ता आपण नाणे दरवाजा इथे इथे आपण आहोत. आता या ठिकाणी एक दंतकथा घडली होती. दंतकथा म्हटलं तर लोककथा, ज्याला पुराव्यांचा आधार नसतो, परंतु हिरकणीचा कडा किंवा हिरकणीची जी गोष्ट आहे त्या प्रकारे दंतकथा या ठिकाणी घडलेल्या होत्या. त्याचपैकी एक दंतकथा आपले इतिहासकार आप्पा परब यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये नमूद केली होती, जे पुस्तकाचं नाव आहे रायगड कथा पंचवीसावी. त्याच्यामध्ये झालं असं की ऐन हनुमान जयंतीच्या दिवशी एक वीर, मी असं म्हणतोय, मी कोणाचं नाव घेत नाही, पण एक वीर ऐन हनुमान जयंतीच्या दिवशी पन्हाळगडावरून थेट एक स फेरफटका मारण्यासाठी आंबा घाटाजवळ येऊन पोचला, त्याच्या सैन्यासह आणि त्यांच्या सुरक्षा रक्षकांसह. आणि अचानक त्याच दिवशी एक काशीद, काशीद म्हटलं तर एक कुरिअर सर्व्हिसवाला म्हणजे पत्र देणारा, तो एक पत्र देणारा तिथे येऊन पोचला आणि त्यांच्या एका सुरक्षा रक्षकांपैकी एकाच्या हातात ते पत्र पोहोचवलं. त्या पत्रामध्ये असं नमूद केलं होतं की तुम्ही लवकरच रायगड गाठा, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची जी आरोग्य आहे ते आता वाईट परिस्थिती आहे किंवा त्यांचं आता ते आजारपणामध्ये आहेत. तर ते पत्र मिळाल्यानंतर लगेचच त्यांनी त्यांच्या उंटावर थाप मारली. ते उंटीण होती, त्या उंटिणीचा सहाय्याने ते लगेच त्या ठिकून निघाले. त्यांच्या अर्ध्या सैन्याला ते पन्हाळगड गाठायला सांगितलं आणि त्या अर्ध्या सैन्यासह सुरक्षा रक्षक सुरक्षा रक्षकांसह ते रायगडवाडीपर्यंत पोहोचले. रायगडवाडीनंतर ते काही पल्ला गाठत इथपर्यंत आले, या नाणे दरवाजाच्या वेशीपर्यंत. तिथे आल्यानंतर त्यांनी सुरक्षा रक्षकांचा चेहरा बघितला. सुरक्षा रक्षकांचा चेहरा बघितल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरून त्यांना एवढं समजलं की आपण खूप उशीर केला आणि त्यांना समजलं की छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला सोडून गेलेत. आणि हे जेव्हा त्यांना समजलं तेव्हा त्यांनी रागाच्या भरामध्ये आपल्या तलवार काढली आणि त्यांच्या उंटिणीचा तिने धड जे शिर आहे ते धडापासून वेगळं केलं आणि तिचं जे धड आहे ते तिथले तिथं जागेत पडलं आणि त्याचं जे शिर आहे ते घरंगळत खालती गेलं. आता त्या शिराचा जो शिलालेख, शिला आहे, ती जी एक प्रकारची शिला आहे ती तिथे होती असे आप्पा परब असं म्हणतात. परंतु पावसाळ्याचा जो प्रे पूर्णपणे जो ओघ असतो तो पावसाच्या ओघामुळे, पाण्याच्या ओघामुळे ती शिला तिथून वाहून गेली. परंतु अशा प्रकारची दंतकथा या ठिकाणी घडली. परंतु त्या वीराचं नक्की नाव काय आहे, ते स्वतः शंभूराजे होते की अजून कोणता सरदार होता ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांना भेटायचं होतं, ते आपल्याला नक्की सांगू शकता सांगू शकत येत नाही. परंतु ही दंतकथा या ठिकाणी घडली असं आप्पा परब यांनी म्हटलेलं आहे. आणि अशाच प्रकारच्या अनेक दंतकथा आपण रायगडावर सांगणार आहोत, ते आपण प्रत्येक ठिकाणी पाहूया. आता आपण तुम्ही वरून पाहतात की पूर्ण गडावरचं जे ह्या बाजूचं पाणी आहे ते इकडून सरळ येतं आणि ह्या बाजूनी त्यांनी असा मार्ग केला की वरून येणारं हे पाणी इथून आणि हे सरळ ह्या बाजूनी खालती जाते. कारण ह्याचं बांधकाम असं केलेलं आहे, कारण ह्या बाजूला आहे नाणे दरवाजा, नाणे दरवाजा नाणे दरवाजाला ह्या पाण्याचा कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होऊ नये म्हणून त्यांनी ह्या पूर्णपणे पाण्याचा जो मार्ग आहे तो त्या प प्रमाणे त्या साईडला वळून तो त्या साईडून बाहेर काढला आहे. त्याच्यामुळे तिकडचं पाणी ह्या नाणे दरवाजाच्या मार्गामध्ये येणार नाही याची त्यांनी चांगल्या प्रकारची खात्री घेतलेली आहे. आत्ता आपण नाणे दरवाजा मार्गी वर गेलो आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलं की दुसरा दरवाजा जो चित दरवाजा म्हणून ओळखला जातो, तो ॲक्च्युली चित दरवाजा नाही आहे. ज्यावेळी लोकमान्य टिळकांनी रायगड स्मारक मंडळाची जेव्हा स्थापना केली त्यावेळी त्यांनी ह्या पायऱ्यांची बांधणी केली आणि त्याचवेळी इथे जो एक महत्त्वाचा अवशेष होता तो समोर आहे तो khubladha buruj, तो आपण सर्वप्रथम पाहूया. आणि त्या खुबलढा बुरुजाचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये आणि शिवकाळामध्ये काय वापर केला जाता जायचा तो आपण सर्वप्रथम पाहूया. ठीक आहे, तर तुम्ही इकडे आलात तर सर्वात महत्त्वाचे अवशेष इथे बघा, इथे देवळ्या आहेत. देवळ्या म्हटलं तर इथे जर कोण पहारेकरांसाठी दिवे लावण्याची सोय वगैरे केली जायची. ह्या बाजूला मोठ्या जंग्या किंवा तोफ डागण्यासाठी ही जी स्पेस आहे इथे आता दगड टाकून पुरातत्व खात्याने बंद केलं आहे. ही एक ही एक तोफ आहे, ठीक आहे, इकडची एक इथे एक आहे तोफ आणि ह्या बाजूने एक तिसरी तोफ, ठीक आहे. आणि ह्या ज्या आहेत त्या छोट्या छोट्या जंग्या आहेत, इथून मग ते बाणांचे मारा वगैरे करायच्या. आता ह्या बाजूला जर तुम्ही बघितलात इकडे पाचाड गाव आहे, ठीक आहे. पाचाड म्हणजे जिजाऊ साहेबांचा वाडा. समोर आहे ते वाघबीळ नाचनटेपाची गुहा, <clears throat> खालती आहे ते रायगडवाडी. या बाजूला कावळ्या बावळ्याची खिंड, बाकी सगळी काळ नदी वगैरे, काळ नदीचं खोरं सगळं तिकडं कोकणदी वगैरे, हा सर्व परिसर, पुणे घाटाचा परिसर, महाड बंदराचा परिसर, सर्व बंदरावर लक्ष ठेवण्यासाठी हा एकमेव असा खुबलढा बुरुज होता. आणि सर्वात महत्त्वाचं, खूप जण रायगड सर करताना ह्या मार्गाचा वापर करतात, म्हटलं तर चित दरवाजा म्हणजे खुबलढा बुरुजाचा मार्गाचा वापर करतात. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ही जी होती ही फक्त खिंड होती, जशी वालुसरे खिंड आहे. हे आत्ता तिथे रस्त्याचा वगैरे वापर केला गेला, पण तो जर शिवकालीन मार्ग म्हटला तर तो नाणे दरवाजा आहे. तो नाणे दरवाजाच्या इथे येण्यासाठी सुद्धा हा पूर्ण गडाला वळसा मारून नाणे दरवाजाच्या यायला भेटायचं. पण आत्ता सुद्धा हा वा-, वा-, वापरासाठी हा जो रस्ता केला तो आत्ता वापरासाठी केला, पण त्या काळी त्या रस्त्याचा कोणत्याही प्रकारचा वापर नव्हता, फक्त खुबलढा बुरुजाचा वापर ह्या प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी होता. आता आपण समोरून आलो तो म्हणजे खुबलढा बुरुज. आता खुबलढा बुरुज म्हटलं तर शिवकालीन तो मार्ग नव्हता, परंतु आता हा जो मार्ग जो तयार केलेला आहे तो लोकमान्य टिळकांच्या काळामध्ये ज्यावेळी रायगड स्मारक समिती तयार झाली त्यावेळी हा मार्ग तयार झालेला आहे. आपण जो शिवकालीन मार्गाने आलो तो म्हटलं तर नाणे दरवाजा. आता माझ्या मागे जर तुम्ही पाहत असाल तर ती आहे वालुसरे खिंड. ह्याच्यावरती आहे तो हिरकणी कडा, तो आता आपल्याला इथून दिसणार नाही, पण हिरकणी कडाची जी दंतकथा आहे, ज्या ठिकाणी हिरकणी खालती हिरकणीवाडीमध्ये उतरली त्या कड्याच्या सहाय्याने ती ह्याच खिंडीमार्गी हिरकणीवाडीमध्ये उतरली. या हिरकणी वाडीच्या ह्या वालुसरे खिंडीमध्ये अजून एक मेन रणसंग्राम असा घडला होता, परंतु तो रणसंग्राम मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, जे डिटेल्समध्ये जो रणसंग्राम आहे तो तुम्हाला मी पुढे सांगेन. झालं असं की ज्यावेळी ह्या गडाला सिद्धींचा म्हणजे मुरुडचे जे सिद्धी होते त्या मुरुडच्या सिद्धींचा ज्यावेळी ह्या गडाला वेढा बसला, ज्यावेळी त्या मुरुडच्या सिद्धींची एक चौकी मदार चौकीजवळ त्यांची वेढा बसले होता, त्यावेळी आपल्या गडाच्या वरती जे एक सरनोबत होते जावजी लाड, त्या सरनोबतांना ज्यावेळी समजलं की खालून बाजीराव पेशवे आणि चिमाजी आप्पा आपली सैन्य घेऊन वरती येत आहे, ज्यावेळी त्यावेळी समजलं की आपल्याला खालून कुठल्या तरी प्रकारची मदत येत आहे, त्यावेळी त्यांनी गडाचा महादरवाजा उघडला आणि त्या दरवाजाने डायरेक्ट मदार चौकीवर हल्ला चढवला आणि ते सिद्धींचे जेवढे काही सैनिक होते ते ह्या मार्गाने डायरेक्ट वालुसरे खिंड उतरून पळू लागले. परंतु त्याच मागे त्या सिद्धींच्या मागे स्वतः जावजी लाड आणि काही सैनिक त्यांचा पाठलाग करू लागले आणि काही सैनिक त्या मदार मोर्चाच्या रक्षणासाठी थांबले. परंतु हेच सिद्धींचे सैनिक खालती वालुसरे खिंडीच्या पुढे गेल्यानंतर पोटल्याच्या डोंगराच्या तिथे गेल्यानंतर त्यांना शिबंदी भेटली. म्हणजे सिद्धींचे अजून काही सैन्य, अजून काही त्यांची कुमक आहे त्यांना भेटली, त्यांना मदत भेटली आणि जावजी लाडसोबत असलेले सर्व सैन्य तिथे मारले गेले. आणि जे जावजी लाड आपले सरनोबत आहेत त्यांचं अजून सुद्धा समाधी आणि त्याचे स्मारक आहे ते तुम्हाला वालुसरे खिंडीमध्ये, वालुसरे खिंडीच्या ज्या जंगलामध्ये अजून सुद्धा तुम्हाला त्यांची समाधी आणि ते जे स्मारक आहे ते पाहायला मिळेल. जर आपल्याला वेळ भेटला तर ते स्मारक सुद्धा आपण पाहायला जाऊया. आता आपण या मार्गी नाणे दरवाजाने वरती आलो. आता हा महा मेन मार्ग आहे. इथून ही जी कचरा कुंडी दिसते या कचरा कुंडीच्या इथून सरळ तुम्हाला जायचं आहे. जी ज्या ठिकाणी आपण आता जाणार आहोत ती म्हणजे मदार चौकी. मदार चौकी म्हटलं तर रायगडाचा मधला भाग, मधला भागाच्या ठिकाणी ज्या ठिकाणी चौकी आहे किंवा पहारा असतो त्या ठिकाणाला मदार चौकी असं शिवकाळात म्हटलं जायचं. आता या ठिकाणी आपण सरळ पुढे जाऊ, तिथे एक झोपडी आहे, त्या ठिकाणी जाऊन मग तिथून आपण बाकीची माहिती जाणून घेऊया. आता आपण त्या मार्गाने सरळ चालत आलो. आता आपण ज्या ठिकाणी जात आहोत तो मदार मोर्चा, ते तुम्हाला पहिली तोफ पाहायला मिळते. थोडा पुढे या म्हणजे तुम्हाला मी बाकीचे सगळे अवशेष दाखवतो. आता सर्वप्रथम आपण मदार मोर्चा पाहायच्या आधी आपण हे जी वास्तू आहे ती पाहून घेऊया. ज्या ठिकाणी मदार मोर्चाचे जे काही नऊ पाईक आणि दहावा नाईक हे जे काही सैनिक इथे स्थित होते या त्या चौकीच्या रक्षणासाठी, आणि अर्धी जागा धान्य कोठार आणि दारुगोळा कोठारासाठी ही जागा पूर्ण वापरली जायची. ही जागेचे अवशेष तुम्ही अजून सुद्धा पाहू शकता. आता मागच्या बाजूला सुद्धा तुम्हाला एक तोफ इथे पाहायला मिळते, कारण ह्या मदार मोर्चाचं तोंड आहे ते पूर्णपणे कावळ्या पावळ्या खिंडीकडे आणि काय बोलतात त्याला कोकण दिवा परिसराकडे एक आलेला आहे. आणि हे जे आहे ती तोफ, कारण इकडची अजून एक तोफ अशी होती जी पूर्णपणे खालच्या ठिकाणी ढकलली गेली होती खिंडीमध्ये. या बाजूने आता हा जो परिसर आहे याला बोलतात मदार मोर्चा. आता मदार मोर्चा याला इथे काही अघटित अशा घटना सुद्धा घडल्या होत्या. झालं असं की इसवी सन अठराशे अठरामध्ये ज्यावेळी इंग्रजांनी या गडावर हल्ला केला आणि ज्यावेळी त्यांनी इंग्रजांनी गडावर ताबा मिळवला त्यावेळी त्यांचे काही सैनिक या बाजूनी नाणेदरवाजाने वरती आले आणि त्यावेळी त्यांनी ह्या मदार मोर्चाजवळ आले. त्यावेळी इथे एक अरबांची शिबंदी होती. अरबांची शिबंदी म्हणजे त्यावेळी आपल्या सैन्यामध्ये अरबांची काही सैनिकसुद्धा आपल्या सैन्यात सामील होते आणि त्यावेळी त्यांची इथं अरबांची शिबंदी होती आणि त्यावेळी त्यांना इथे नमाज पठण करताना इंग्रजांनी पाहिलं होतं. त्यामुळे त्यांनी या जागेला मशीद मोर्चा म्हणून संबोधलं गेलं, असं त्यांनी त्यावेळी संबोधलं गेलं. लेफ्टनंट रेमन नावाचा जो कोण अधिकारी होता त्यांनी या जागेला मस्जिद मोर्चा असं त्यांनी नमूद केलेलं आहे त्याच्या लेखनामध्ये. त्याच्यामुळे ह्या जागेला मस्जिद किंवा मस्जिद असं मोर्चा म्हणून सांगितलं गेलं आणि त्यामुळे इथे काही जो काही समाज आहे तर त्या समाजाचा शांतिप्रिय समाज आपण म्हणतो, त्या शांतिप्रिय समाजाने त्या समोर जे तुम्हाला दगडी दिसतात त्याला पूर्णपणे व्हाईट कलर, पांढरा कलर लावून तिथे हिरव्या चादरी पसरवून तिथं त्यांचा एक बोलतात ना एक प्रकारचं त्यांचं प्रार्थनास्थळ तयार केलं गेलं. परंतु त्या ठिकाणी खरं म्हटलं तर काय होतं का, तर इकडचे जे काही नऊ पाईक आणि दहावे नाईक हे जे काही स सैनिक होते, आता तिथे दोन ते तीन चौक्या असणार, त्याच्यामुळे ह्या सैनिकांच्या ज्या खालच्या गावातील ज्या देवता होत्या सोमजाई आणि झोलाई या दोन्ही देवतांचं ठिकाण त्या ठिकाणी होते. परंतु आता त्या ठिकाणी त्या काळी अतिक्रमण केलं गेलं होतं, दोन हजार एकोणीस ते वीसच्या दरम्यान ते अतिक्रमण केलं गेलं होतं. परंतु संभाजीराजे छत्रपती यांनी पुढाकार घेतला आणि काही सर्व शिवभक्तांनी पुढाकार घेतल्यानंतर पुरातत्व खात्याने ते अतिक्रमण काढलेलं आहे. परंतु याच ठिकाणी या अतिक्रमणाच्या विरोधात आवाज उठवल्यामुळे ज्येष्ठ इतिहासकार आप्पा परब यांच्यावर हल्लासुद्धा याच ठिकाणी झाला होता. त्यांना कितीतरी वेळ बंदी या गडावर घातली गेली होती, कारण त्यांनी या विरोधात आवाज उठवला होता. या शांतिप्रिय समाजाच्या समाज प्रत्येक गडावर अनेक प्रकारचे अतिक्रमण करतो, परंतु या अतिक्रमणाकडे जर आपण दुर्लक्ष केलं तर ते अतिक्रमण वाढत जातं. आता ते सध्या अतिक्रमण हटवलं गेलं आहे, परंतु आत्तासुद्धा या वास्तूमध्ये जाण्यासाठी अजूनसुद्धा बंदी आहे. परंतु जर अशा प्रकारचं अतिक्रमण तुम्हाला कोणत्याही गडावर दिसलं तरी तुम्ही पुढाकार घ्या, त्याबद्दल आवाज उचला आणि ते अतिक्रमण काढण्यासाठी पुरातत्व खात्याला भाग पाडा. त्याशिवाय आपले हे गड राखणं कठीण होत जाते. आता आपण ह्या बाजूने या बाजूने जर तुम्ही पाहत असाल तर कडेलोट म्हणजेच टकमक टोक तुम्हाला दिसत आहे आणि ती तुम्हाला अबद्ध अशी अभेद्य अशी तटबंदी सुद्धा तुम्हाला दिसत आहे, जी पूर्ण टकमक टोकापर्यंत भेदली गेलेली आहे.
आता आपल्याला त्या बाजूला दिसतोय तो madar morcha, म्हणजे गडाचा मधला भाग. तिथून आपण सरळ ह्या जंगलाच्या आड वाटेने आलो. पंधरा ते वीस मिनिटं आपण चालत मध्ये नैसर्गिक धबधबा लागला. थोडीशी वाट अं, चिकट आहे आणि सर्वात महत्वाचं पावसाळ्यामध्ये यांना थोडं धोका झाला, परंतु थोडंसं सावधान करायचं आलं तर तुम्ही ह्या बाजूने जर आला तर इकडे सुद्धा तुम्हाला दगडी पायऱ्या कोरलेल्या दिसतात. आणि ही जी आपण जी वास्तू सर्वात महत्वाची वास्तू, ती मूर्ती पण खूप कमी जण इकडे आहे, खूप कमी जणांना वास्तूबद्दल माहिती. तिला अंधारी लेणी असं म्हटलं जातं, जी सातवाहनकालीन लेणी आहे. आता ह्या लेणीचा छत्रपती शिवाजी महाराजांनी पुरेपूर असा वापर कसा केला, तर ज्या प्रकारे मदार चौकीचा वापर त्यांनी केला त्या प्रकारे या अंधारी लेणीचा वापर केला. कारण ह्या बाजूला तुम्हाला दिसतोय तर हा पूर्णपणे रायगडवाडीचा परिसर आहे. त्या बाजूला कोकण दिवा, कावळ्या खिंड आणि सगळे नद्यांचे परिसर वगैरे त्या साईडला दिसतात. पुण्यातून येणारे सगळे खाटांचे परिसर आहेत, व्यापारी मार्ग आहे. त्या मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी या अंधारी लेणीचा एक चौकी म्हणून त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याने वापर केला. तर हे आतली जर तुम्ही स्टेज बघत असाल तर खूप अशी मोठी स्टेज आहे, म्हणजे अंदाजे तरी दोन ते तीन असे मोठे मोठे चौकी किंवा गलता बसू शकतात, जिथून जास्त सैन्य मोठ्या प्रमाणात जाऊ शकतात. आता जो आतला भाग आहे ते सुद्धा राहण्यासाठी त्या काळी वापर केला जात होता. म्हणजे आतमध्ये शिवाजी महाराजांचे आपण सांगू शकतो सांगू शकत नाही, हनुमान असल्यामुळे आपण आतमध्ये जाणं थांबवतोय. आणि पण खूप मोठी आहे. आणि राहिला प्रश्न या बाजूला की अंधारी लेणी ही एक एका बाजूला पडत असल्यामुळे या इकडच्या सैन्याच्या रक्षणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावर हनुमंतरायाचे जे शिल्प कोरलेले आहे, कारण एक रक्षण करण्यासाठी, आपल्या सैनिकांच्या रक्षणासाठी आणि त्यांच्या अंगामध्ये एक बळ येण्यासाठी इथं हनुमंतरायाची मूर्ती सुद्धा कोरलेली आहे. आणि राहिला प्रश्न ह्या बाजूला, तर ह्या दगडी तटबंदीचा पुरेपूर त्यांनी वापर करून या ठिकाणी तुम्हाला इथे अवशेष दिसतात. थोडा पुढे आला तर इथे खांब खांब लावण्यासाठी इथे अवशेष दिसतात. या खांबाच्या सहाय्याने इथे पूर्णपणे छप्परची सोय त्या काळी सैनिकांसाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी केली असेल.